नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न अजूनही सुटलेला नाहीये. येत्या एकोणतीस तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रभरातून जे काही कार्यकर्ते आहे यांना एका बैठकीसाठी बोलवलंय आणि एकोणतीस ऑगस्टला मराठे मुंबईच्या दिशेने कूच करणार अशी घोषणाही त्यांनी केलेली आहे. खरं तर मराठ्यांना सध्या एस सी बी सी मधून दहा टक्के आरक्षण आहे, परंतु त्याच्यावरती कोर्टाची टांगती तलवार आहे. मराठ्यांना अजूनही एक शाश्वत असं आरक्षण मिळालेलं नाहीये. एका बाजूला मनोज जरांगे पाटील यांचा आरक्षणाचा लढा हा कायम आहे आणि याआधी कित्येक मराठ्यांना या आरक्षणाच्या आंदोलनापोटी आपला जीव गमवावा लागलेला आहे, परंतु अजूनही मराठा आरक्षणाचा प्रश्न हा मिटला नाही. परंतु मराठ्यांना आरक्षणाची गरज का पडली, मराठ्यांची नेमकी वाट कुणी लावली, हा प्रश्न तुम्हालाही पडतच असेल. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला शेवटपर्यंत जरूर बघा, कारण या व्हिडिओत आपल्याला बघायचंय मराठ्यांची वाट कुणी व कशी लावली. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सोळाव्या शतकापासून मराठे या भूमीसाठी लढतायत. मराठ्यांनी या महाराष्ट्राच्या आणि या देशाच्या जडणघडणीमध्ये एक महत्त्वाचा वाटा उचललाय. छत्रपती शिवाजी महाराजांपासून छत्रपती राजर्षी शाहू महाराजांपर्यंत महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये मराठ्यांचा एक अनमोल वाटा आहे. मराठ्यांचा स्वाभिमान आणि मराठ्यांचे विचार या दोन्हीही गोष्टी रुजवण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज यांचा एक मोलाचा वाटा आहे. फक्त महाराष्ट्रच नव्हे तर देशाला दिशा देणारे विचार या महाराष्ट्रामध्ये मांडले गेले आणि याच महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी जात म्हणून जे अस्तित्वात आले ते म्हणजे मराठे. कधी काळी देशाच्या संरक्षणासाठी शेकडो मैल धावून जाणारे, उपाशी पोटी या देशाच्या या भूमीच्या रक्षणासाठी लढणारे हे मराठे आज मात्र आरक्षणाची भीक मागताय. परंतु लढवय्या मराठ्यांना आरक्षणाची भीक मागण्याची वेळ कुणामुळे आली? विचारवंत असणाऱ्या मराठ्यांना आरक्षणाची भीक मागण्याची वेळ कशी आली? तर त्याबद्दलच आपल्याला या व्हिडिओत जाणून घ्यायचंय. स्वातंत्र्यापर्यंतचा काळ हा मराठ्यांसाठी तसा सुवर्ण काळच म्हणावा लागेल, कारण खूप मोठी असलेली जमीन राजकारणामध्ये काही प्रमाणात का असेना, म्हणजे सुरुवातीला महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये मराठे हे प्रबळ होतेच, परंतु मधल्या काळामध्ये काही दिवसांसाठी, काही वर्षांसाठी मराठ्यांचं राजकारणातलं अस्तित्व हे नगण्य झालं आणि पुन्हा एकदा मराठे सत्ताकारणामध्ये आले. स्वातंत्र्यानंतर मराठ्यांचं अस्तित्व हे थोडं बहरलं. मराठे हे सत्तेमध्येच असतात ही एक इमेज तयार झाली.
नंतरच्या काळामध्ये सहकार क्षेत्रामध्ये मराठा समाजातील काही लोकांनी प्रचंड चांगलं काम केलं. सहकारी बँका असतील, सहकारी कारखाने असतील आणि शिक्षण संस्था असतील, याचं मोठं जाळं या महाराष्ट्रामध्ये उभारलं गेलं. सुरुवातीच्या काळामध्ये या सगळ्या गोष्टी ग्रामीण भागाच्या विकासासाठी आणि जडणघडणीसाठी अत्यंत महत्त्वाच्या होत्या. म्हणजेच मराठा समाजाने ग्रामीण भागाला सुदृढ बनवण्यासाठी, त्याच्या जडणघडणीसाठी एक मोलाचा वाटा उचलला. परंतु नंतरच्या काळामध्ये हे सगळ्यांचं औद्योगिकरण होत गेलं आणि या सगळ्या गोष्टी पैसे कमवण्याचे एक सत्ता केंद्र बनले आणि हळूहळू यातून मराठा समाजातील काही निवडक नावं फक्त वरती उरले आणि बाकी सगळ्यांच्या नशिबी पुन्हा एकदा तेच ग्रामीण भागातील कष्टाचं जीवन आलं. मराठा समाजाकडे वारंवार जे बोलल्या जातं की यांच्याकडे सहकारी कारखाने आहे, सहकारी बँका आहे, शिक्षण संस्था आहे, यांना आरक्षण कशाला हवंय. परंतु जर आपण बारकाईने विचार केला तर या सगळ्या गोष्टी जरी मराठा समाजातील लोकांच्या ताब्यात असतील तरी त्या बोटावर मोजण्या एवढ्या कुटुंबांच्या ताब्यामध्ये आहे, हे सुद्धा आपल्याला अधोरेखित करावंच लागेल. अजित पवारांच्या ताब्यामध्ये किती कारखाने आणि किती संस्था आहे याचा हिशोब लावून मराठे कसे श्रीमंत आहे हे आपण कधीही मोजू शकत नाही. कारण अजित पवारांची, मी एक एक्झाम्पल म्हणून अजित पवारांचं नाव घेतोय, अजित पवारांची किंवा एकनाथ शिंदे यांच्या संपत्तीवरून मराठ्यांमध्ये ती काही संपत्ती वाटल्या जाणार नाहीये. त्यामुळे राजकारण्यांकडे आणि सत्ता ज्यांच्या ताब्यात आहे अशा मराठ्यांकडे किती संपत्ती आहे यावरून मराठ्यांचा हिशोब लावणं हे अत्यंत चुकीचं आहे, हे आपण सगळ्यात पहिले समजून घ्यायला पाहिजे. त्यामुळे मराठ्यांची वाट जर कोणी लावली असेल तर बोटावरती मोजल्या जाणाऱ्या काही कुटुंबांच्या ज्यांच्या हातामध्ये सगळे सत्ता केंद्र गेले त्यांना आपल्याला धरावं लागेल, कारण तेच जबाबदार आहे. कारण संपत्ती मोजायला गेली की यांचे नावं पुढे येतात, परंतु मराठा समाजासाठी यांनी काय केलं याचा जेव्हा हिशोब लावायला लागतो तेव्हा उत्तर शून्य येतं. त्याचं कारणही तसंच आहे, कारण या लोकांना राजकारणामध्ये टिकायचंय, त्यामुळे एका जातीचे नेते बनून यांना चालणार नाही. आणि माझ्या जातीला मी जर वाटत बसलो तर इतर जाती नाराज होतील, परंतु माझ्या जातीला मी जर दरिद्री ठेवून जर इतर समाजाला देत राहिलो तर माझी नेता म्हणून उंची वाढेल. या एका गोष्टीपोटी राजकारण्यांनी मराठा समाजाला कायम खेळवत ठेवलं, झुळवत ठेवलं आणि इतर समाजांना मात्र देण्याचं काम केलं. इतर समाजांना देणं हे चूक नाही, परंतु देताना सगळे समाज बरोबरीत असायला हवे होते, हे मात्र मराठा राजकारणी विसरले, हे तितकंच खरं आहे.
दुसरी महत्वाची चूक आहे, मराठे जमीनदारीमध्ये अडकले. शेतीतून मराठा समाज हा फार उशिरा बाहेर पडला. जर शेतीतून बाहेर पडून शिक्षण, उद्योगधंदे याकडे जर मराठा समाजाने जर नीट लक्ष दिलं असतं तर कदाचित मराठ्यांना या राजकारण्यांच्या तोंडाकडे बघण्याची कधीही वेळ आली नसती. योग्य वेळी शेतीतून बाहेर पडायला मराठा समाज थोडासा काचरला आणि तिथेच मराठ्यांचा घात झाला. आपल्याकडे एवढी जमीन आहे, काय शिक्षणाची गरज आहे, आपल्याकडे एवढी जमीन आहे, काय करणार आहोत बाहेर जाऊन, या गोष्टींमुळे कित्येक मराठा बांधव शिक्षणापासून वंचित राहिले आणि काहींनी शिक्षण घेऊनही आपलं गाव सोडू शकले नाही आणि त्यामुळे सुद्धा मराठा समाज मागे पडत गेला. मराठा समाजाच्या दोन पिढ्या मागे पडत गेल्या, या फक्त जमिनीच्या आणि शेतीच्या नादी लागल्यामुळे झालं. त्यानंतर जर आपण तिसरं महत्वाचं कारण जर बघितलं तर ते होतं उद्योजकता. मराठ्यांनी योग्य वेळी स्वतःमध्ये उद्योग उद्योजकता जी आहे ती विकसित केली नाही. जर शेती नाही तर शेतीच्या नंतर शिक्षण गरजेचं आहे आणि हेही नाही तर आपल्याला उद्योगधंद्यात उतरावं लागेल. या गोष्टीकडे मराठ्यांनी साफ सुरुवातीच्या काळामध्ये पाठ फिरवली. जर उद्योगधंद्यामध्ये मराठा समाजाचे तरुण जर आले असते तर कदाचित मराठा समाजामध्ये दारिद्र्य आज आपल्याला कमी बघायला भेटलं असतं. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट जी सध्या आपल्याला दिसते ती म्हणजे समाजामध्ये असलेला एक अंतर्विरोध. कधी काळी लढवय्या असणारा मराठा समाज, कधी काळी विचारवंत असलेला मराठा समाज आणि त्यामुळे मराठा समाजाची मागील कित्येक वर्ष एक दबाव गट, एक डॉमिनन्सी गाव गाड्यामध्ये निर्माण झालेली होती आणि या सगळ्या डॉमिनन्सी मधून आलेली एक मगरुरी मराठ्यांच्या काही घरांमध्ये आणि काही लोकांमध्ये नक्कीच होती, हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि याच मगरुरीमुळे इतर समाजामधून ज्यांना ज्यांना याचे चटके बसले त्यांना त्यांच्यामधून एक मराठ्यांना असलेला अंतर्विरोध हा सुद्धा या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे. मराठा समाजाला आरक्षणामध्ये का विरोध केला जातो त्याचं कारणच हे आहे. मराठा समाजाची संख्या मोठी आहे, मराठ्यांमध्ये एक डॉमिनन्सी आहे आणि जर मराठा समाज ओबीसी मध्ये समाविष्ट झाला तर गावगाड्यामधून इतर समाजांच्या हातामध्ये जे आज सत्तेच्या चाव्या गेलेल्या आहे, ओबीसी मधून आरक्षण असल्यामुळे त्या सत्तेच्या चाव्या पुन्हा एकदा मराठ्यांच्या ताब्यात जातील. यामुळे समाजामधून असलेला एक अंतर्विरोध सुद्धा मराठ्यांना मागे पाडण्यास कारणीभूत आहे. आता ही सगळी झाली कारणं. राजकारण असेल, शिक्षण असेल, उद्योग असेल आणि मराठ्यांना इतर समाजातून असलेला एक छुपा विरोध, एक अंतर्विरोध असेल, या सगळ्या गोष्टींमुळे मराठा समाजाची वाट लागलेली आहेच. परंतु यासोबत मराठा समाजाची वाट लावणारे काही महत्वाचे लोक आहेत आणि त्यामध्ये एक महत्वाचं नाव येतं ते म्हणजे छगन भुजबळ यांचं. मराठा समाज जेव्हा जेव्हा आरक्षणामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो त्या त्या वेळेला ओबीसी आरक्षण बचाव या नावाखाली छगन भुजबळ समोर येतात. त्यानंतर छगन भुजबळ कसे मराठ्यांच्या ताब्यात कारखाने, संस्था वगैरे वगैरे आहे सांगतात, परंतु छगन भुजबळ स्वतः ग्रामीण भागामधले असूनही हे सांगत नाही की ज्यांच्या ताब्यात शिक्षण संस्था आहे, ज्यांच्या ताब्यात कारखाने आहे ते निवडक मराठे आहेत, ते म्हणजे सगळा मराठा समाज नाही, हे छगन भुजबळ सांगायला विसरतात. दुसरा महत्वाचा व्यक्ती आहे तो म्हणजे गुणरत्न सदावर्ते. मराठ्यांना आरक्षण मिळाल्यानंतर लागलीच त्याच्या विरोधामध्ये कोर्टात जाणे आणि ते आरक्षण कसं त्याला स्थगिती येईल याची काळजी घेणे. सेव्ह मेरिट सेव्ह नेशन या संस्थेअंतर्गत गुणरत्न सदावर्ते असतील किंवा या संस्थेचा एक भाग असलेले देवेंद्र फडणवीस असतील, अर्थात आरक्षण पन्नास टक्क्याच्या वरती जायला मराठ्यांचा सुद्धा विरोध आहे, परंतु गरीब मराठ्यांना सुद्धा न्याय मिळाला पाहिजे या गोष्टींचा विसर या सगळ्या लोकांना पडतो. आणि यानंतर मराठ्यांनीच मराठ्यांची वाट कशी लावली त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे ज्या सहकारी संस्था मराठ्यांच्या ताब्यात आहे त्या संस्थांमध्ये मराठ्यांना खूप नोकऱ्या लागतात हा इतर समाजांचा एक गोड गैरसमज आहे, परंतु सत्य हे आहे की या नोकऱ्यांमुळेच मराठे जमिनी विकायला शिकलेले आहेत. या नोकऱ्यांपायी मराठ्यांनी आपल्या मोठमोठाल्या जमिनी कवडी मोल भावाने विकून यांच्या चाकरीला ते लागलेले आहे आणि त्यामुळे सुद्धा मराठ्यांच्या हातची जमीन निसटली आणि एका पिढीला फक्त नोकरी लागली त्यांनी. जमीन ही पिढ्यानपिढ्या चालणारी गोष्ट होती, ती विकून आपण फक्त एका पिढीला नोकरी लावण्याचं काम केलं आणि याचं पातक सुद्धा पैसे घेऊन नोकरी लावणाऱ्या सहकार सम्राटांनी केलंय, हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल आणि ते सुद्धा मराठेच आहेत हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागेल. त्यामुळे मराठ्यांची वाट जितकी मराठा समाजाने स्वतःच्या चुकांनी लावली तितकीच मराठा समाजातील नेत्यांनी लावली. त्यामुळे इतर समाजातील लोकांना नाव ठेवण्याआधी मराठ्यांनी अंतर्मुख होणं सुद्धा आता गरजेचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलांसारखा एक निर्भीड आणि निस्वार्थ नेतृत्व जर पुढे येत असेल तर मराठा समाजाने त्याच्या पाठीशी उभं राहणं हे गरजेचं आहे. कारण इतर मराठा नेतृत्व फक्त मराठ्यांचा गैरफायदा घेण्यासाठी, वोट बँक तयार करण्यासाठी घेतात, परंतु जरांगे पाटलांचं असं काहीही नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला मित्रांनो माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.